अठ्ठेचाळीस सुटला आणि अठ्ठेचाळीस मध्ये सहा जण पळतायत. त्यातला एक बाद झाला. तिकडं आड्याला पाच जण पळतायत. इकडं तीन नंबरवरती घरचा साज, चार नंबरवरती वाझर आणि पाच नंबरवरती नंदेश्वरकरांची गाडी पळते, काजलची गाडी. अतिशय सुंदर काजल आणि पाटीलचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री बाळकृष्ण माऊली प्रसन्न आहे तो जाणे प्रसन्न नंदेश्वर पाटील या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं अभिनंदन.
गणे ड्रायव्हर सिरसवडीकराकडून बाह्याला पाचशे रुपये बक्षीस. चंद्रांती पळलं नाही.
सिरसवडीकरांचा घरचा साज पळाला चंदर आणि लखन. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हरनं, त्याबद्दल भैयासाठी गणेश शेठ पाटील सिरसवडी यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
नाही नाही जमा केलं.
आता सुंदर गाडी.